सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन या अंतर्गत या व्हिडिओच्या माध्यमातून शाळा मूल्यांकन कसे करावायचे हे आपण सविस्तर या व्हिडिओतून पाहणार आहोत. विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा. यासाठी आपल्याला education dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला जायचं आहे. या संकेतस्थळावर जाण्यासाठी गुगल क्रोममध्ये सर्च बारमध्ये education dot Maharashtra dot G O V dot in हे वेबसाईट टाका. हे टाकल्यानंतर हे पहा, या पद्धतीनं आपल्याला या वेबसाईटचे संकेतस्थळ ओपन झालेले दिसेल. यामध्ये अगदी डाव्या बाजूला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा नवीन टॅब देण्यात आलेला आहे. तो ब्लिंक करतो, त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन साठीचे लॉग इन करण्यासाठी आपल्याला हे लॉग इन पॅनल या ठिकाणी दिसेल. यामध्ये लॉग इन होण्यासाठी आपल्याला युजर I D म्हणून शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे व स्कूल पोर्टलचा पासवर्ड या ठिकाणी टाकून आपल्याला याच्यामध्ये लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये भरावायचा जो योजनेचा फॉर्म आहे तो या ठिकाणी आपल्याला या डॅशबोर्डमधून आपल्याला ओपन होईल. हे लॉग इन झाल्यानंतर हे पहा, या ठिकाणी welcome व सुंदर शाळा असे दोन टॅब दिसतात. सुंदर शाळा यावर क्लिक केल्यानंतर हा आपला योजनेचा फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. हा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. सर्वात शेवटी सेव्ह आणि नेक्स्ट आहे. हा पूर्ण फॉर्म अगोदर पाहून घ्या. फॉर्ममध्ये माहिती भरण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सूचना सर्व काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. यामध्ये सूचना महत्त्वाच्या आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन हा भरताना आपल्याला एकूण तीन पार्टमध्ये, तीन विभागामध्ये हा फॉर्म भरावयाचा आहे. पहिला विभाग आहे पायाभूत सुविधा, दुसरा भाग आहे शासन ध्येय आणि धोरणं याची अंमलबजावणी आणि तिसरा आहे शैक्षणिक संपादनूक. असे तीन विभागामधील दोनशे गुणांचे हे शाळा मूल्यांकन फॉर्म आपल्याला भरावायचा आहे, जो की सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांसाठी आहे. हा सर्व फॉर्म भरताना आपल्याला पूर्वतयारी म्हणून तिन्ही विभागातील जे पूर्ण निकष आहेत त्या निकषांची विविध फोटो किंवा कोलाज वापरून त्याची स्वतंत्ररित्या पी डी एफ बनवून घ्यावीची आहे. हे पी डी एफ फक्त दोन एम बी साईजमध्ये असावी.
पी डी एफ दोन एम बीपेक्षा कमी करण्यासाठी आपल्याला पी डी एफ रिसायझर असे सॉफ्टवेअर आपल्याला उपलब्ध आहेत. त्या सॉफ्टवेअर, त्या वेबसाईटचा वापर करून आपण आपली आपल्या निकषाची पी डी एफ दोन एम बीपेक्षा कमी साईजमध्ये आपण रूपांतरित करू शकतो, कंप्रेस करू शकतो. हे पहा, असे अनेक संकेतस्थळ आपल्याला पी डी एफ कंप्रेस करून देणारे उपलब्ध आहेत. त्याचा वापर करून आपण आपली पी डी एफ पूर्वतयारी म्हणून दोन एम बीपेक्षा कमी साईजमध्ये आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या संगणक लॅपटॉपवरती आपण तयार ठेवणार आहोत. त्यानंतरच आपल्याला तिन्ही विभागातील सर्व निकष, त्याची माहिती, त्याचं वर्णन या ठिकाणी एक हजार शब्दाच्या मर्यादामध्ये आपल्याला भरायचं आहे. ते भरल्यानंतर हे पहा, असं डाटा सेव्ड सक्सेसफुली आपल्याला येईल. त्यानंतर परत पुन्हा एकदा क्लिक हेअरवर क्लिक केल्यावर आपल्याला तो फॉर्म पुन्हा ओपन होईल. सर्व निकषांची माहिती एक एक करून आपल्याला सेव्ह करून तिन्ही पार्टमधील माहिती आपल्याला भरावायची आहे. भरून आपल्याला ती सेव्ह करायची आहे व तिन्ही पार्टमधील माहिती अचूक बरोबर असल्याची खात्री झाल्यानंतरच सदरील पूर्ण फॉर्म आपल्याला अंतिम सबमिट व फायनलाइज करावायचा आहे व एकदा फायनलाइज झाल्यानंतर आपल्याला कोणताही बदल नस करता येणार नाही. त्यामुळे सर्वांनी अचूकपणे माहिती भरावी. सर्व.